नमस्कार, सिम्पल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी. आज आपण साधीच रेसिपी करणार आहोत जी तुम्ही बरेचदा करता. मी फक्त त्या रेसिपीला थोडासा ट्विस्ट दिलेला आहे. तर चला मग किचनमध्ये आपण बघूया. आपण करणार आहोत साबुदाण्याचे आप्पे. नेहमीचाच प्रकार आहे, काही नवीन मी तुम्हाला सांगत नाही आहे. हा साबुदाणा मी 5 तास आधी भिजवून घेतला आणि चार चार छोटे छोटे बटाटे चांगले कुचकरून घेतले हाताने. मुद्दा यावेळेस बटाटे किसले नाही. तर आता हा जो मला प्रकार करायचा आहे तो मी तुम्हाला दाखवते. यात मी थोडा साबुदाणा काढून घेते. आधी साबुदाणा भिजवताना गरम पाणी टाकलं थोडंसं, मला जरा नरम साबुदाणा हवा होता म्हणून मी थोडा नरम साबुदाणा भिजवलेला आहे. तर हा बघा, आता साबुदाणा काढून घेतला मी या भांड्यात. आपल्याला यामध्ये काही जास्त मसाले वगैरे पण टाकायचे नाही आणि काहीच करायचं नाही आहे. तर हा साबुदाणा, याच्यामध्ये मी टाकलं थोडंसं बटाटा. माझा ट्विस्ट आहे, मी आता याच्यामध्ये हा थोडासा ओला नारळ जास्त बारीक करून घेतला आहे आणि हा ओला नारळ मी यामध्ये टाकणार आहे. म्हणजे ओला नारळ घालून आपण साबुदाण्याचे आप्पे करतोय. यामध्ये थोडंसं मीठ, साबुदाणा बटाट्याच्या हिशोबाने मीठ, तिखट, म्हणजे तिखट मी थोडं या चमच्याने 1.5 चमचा तिखट मी घातलाय. थोडीशी कोथिंबीर मी चिरली होती, ही बघा. आता ही कोथिंबीर मी याच्यामध्ये टाकते. हे भांडं मला बहुतेक छोटं झालं, चांगलं वळायसाठी दुसरं भांडं घ्यावं लागेल. एक बोल आणते आणि करते. तर आता हा बोल आणलाय मी आणि या बोलमध्ये आपण हे सगळं काढून घेऊया, म्हणजे छान मळता येईल. मळण्यासाठीच मला पाहिजे होतं. आता यामध्ये मी काहीही दुसरं टाकणार नाही आहे. तिखट, मीठ, कोथिंबीर आणि थोडीशी साखर आणि नारळ. तर आता बघा, हा हाताने वळलेलाच गोळा छान होतो. आपण थोडे तिखटसर आप्पे करणार आहोत आणि आप्याची जी चटणी आहे ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, आता हे असं छान मी मळून घेते, इतकं मळून घेते की त्याचे चांगले गोळे होतील.
पण त्यामध्ये आपण दाण्याचं कूट टाकलेलं नव्हतं. मी एवढ्यासाठी टाकलं नाही, मला असं वाटलं की साबुदाण्याचं पाणी जास्त सुटलं तर बटाटा आपल्याला मिक्स करता येईल. खूप दाण्याचं कूट टाकलं तर ते आप्पे फुलायला पाहिजेत. मी अक्षरशः तुमच्यासमोर एवढंच दाण्याचं कूट घेते आणि एवढंच टाकते. मला फक्त त्याचा गोळा हातावर वळला पाहिजे म्हणून काहीतरी ते एकत्र करण्यासाठी हा दाण्याचं कूट मी याच्यामध्ये घातला. बघा आता हे एकदम कोरडं झालं पीठ, दिसलं? म्हणजे अंदाज येतो म्हणून मी आधी दाण्याचं कूट यामध्ये घातलं नाही. कणकेच्या गोळ्यासारखा हा छान गोळा असा वळला गेला. बस, आप्याचं बॅटर तयार झालं. आता मी थोडंसं तेल घेतलं आहे तळहातावर आणि एक छोटं छोटं असे आपण याचे आप्पे करून घेऊया. हा बघा गोळा वळून तुम्हाला दाखवते. कारण आपला काय झाला, दाण्याच्या कुटाचा अंदाज आपला खूप व्यवस्थित झाला आणि हा गोळा अगदी व्यवस्थित वळला गेला. आता हा गोळा मी या आप्पे पात्रामध्ये आधीच तेल टाकून ठेवलेलं होतं, आणि या तेलात मी हे गोळे आधीच ठेवते, थोडे फुलतील म्हणून त्यांचा साईज मी लहान करते आणि हे गोळे याच्यामध्ये टाकते. सगळे गोळे भरून झाले की मग मी गॅस लावणार आहे, आधी लावणार नाही. म्हणजे हे अप्पेपात्र तापलं की त्यात अप्पेपात्राच्या तापण्याबरोबरच तो साबुदाणा आपोआप फुलायला लागेल त्याच्यामध्ये, म्हणून दुसरं काही नाही. म्हणजे आपल्याला तेल कमी लागलं, वडे खायचं सुखही मिळालं. आणि आपण याच्यामध्ये एक ट्विस्ट घेतला आहे त्या नारळाचा, त्याची काय गंमत येते ते मी तुम्हाला शेवटी दाखवेन. अतिशय छान लागतं. आपण ज्याला लुसलुशीत हा शब्द वापरतो ना, तसा वरून तर तो Crispy होतो दाण्याच्या कुटामुळे, पण आतून सुद्धा छान लुसलुशीत होतो. आणखीन एक टीप ही देते की जर तुमच्याकडे ओला नारळ नाही, आता प्रत्येक वेळेसच असतो असं नाही, तर मग काय करायचं, सुका नारळ असतो ना तो किसायचा, थोडंसं गरम पाणी घ्यायचं, त्या गरम पाण्यात सुका नारळ साबुदाण्याबरोबर भिजवून टाकायचा. म्हणजे साबुदाणा जेव्हा आपण भिजायला घालतो त्यावेळेस तो सुका नारळाचा किस भिजवायचा आणि मग साबुदाण्याबरोबरच ते चांगलं भिजतं. आता मी याच्याखाली गॅस लावते आणि याच्यावर मी झाकण ठेवते. आप्पे होत आहे तोपर्यंत आपण या आप्प्यांसाठी लागणारी चटणी पण करून घेऊया.
चटणीसाठी मी दही घेतलं होतं, हे चांगलं गोड म्हणजे असं व्यवस्थित चांगलं दही आहे, हे रेडीमेडच आणलं आहे मी दह्याचा डब्बा, पण हे दही याच्यामध्ये मी मीठ आणि साखर घालून घेतलं. आणि आता मी फक्त एका बोलमध्ये हे दही काढते. एवढं दही मी या बोलमध्ये काढलं. या दह्यात मी आता थोडंसं 2 चिमूट लाल तिखट घातलंय, 2 चिमूट समजा तुम्ही मीठ घातलं मी. आणि आता मी याच्यामध्ये दाण्याचं कूट घालणार आहे, कारण काय होतं म्हणून मी शक्यतो त्याच्यात दाण्याचं कूट घालायचं अवॉइड करत होते आप्प्यामध्ये. तर हे दाण्याचं कूट घातलंय आणि आता आपण हे चांगलं फेटून घेऊया. आपली चटणी तयार झाली. चटणीसाठी वेगळं काही करायला नको. ही चटणी मिक्सरमधनं काढली तर खूपच म्हणजे एकदम पेस्ट होते, मग ती नको वाटते इतकी पेस्ट झालेली चटणी खायला. पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मिक्सरमधनं काढू शकता, असं काही नाही. मला काही फारसं आवडत नाही ते. पण मी थोडीशी कोथिंबीर या चटणीमध्ये टाकते, म्हणजे कोथिंबीरीला चांगला असा स्वाद येतो, बाकी काही नाही. आजच्या रेसिपीमध्ये आपण काहीही वापरलेलं नाही, तेल सोडलं तर. तर आपली ही आप्याची चटणी रेडी झाली. बस आता हे आप्पे झाले की मी तुम्हाला काढून दाखवते की ते कसे होतात, कसे दिसतात. अजून आप्पे काही झालेले नाही आहे. तुमच्यासमोर बघा मी हे पलटवते, अगदी कोळं कोळंच आहे, अजून लालसुद्धा झालेले नाही. हे बघा, त्यामुळे या आप्प्यांना व्हायला वेळ लागेल. जिथे मधला भाग आहे तिथे ते छान लाल झालेले आहेत, त्या ठिकाणी मी थोडंसं तेल परत एकदा टाकते. साबुदाणा असल्यामुळे तो तेल पितोच, पण आपण काय केलं, यात नारळाचा चव तेवढ्यासाठीच घातला की जास्त तेल नको प्यायला, म्हणून मी हे केला प्रकार. आणि हा माझा प्रकार यशस्वी झालेला आहे. तर आता हे आप्पे झाले की काढून दाखवते.
आता आमचे आप्पे व्यवस्थित तयार झालेले आहेत. आपण त्याचं प्लेटिंग करूया गरम गरम आप्प्यांचं. तर आता बघा, मी ही प्लेट घेतलेली आहे आणि आता या प्लेटमध्ये 3 आप्पे मी काढून पाहिले, ते चांगले निघाले म्हणून आता तुमच्यासमोरच हा आप्पा मी काढते. हे बघा, अगदी व्यवस्थित आपले आप्पे सरळ सरळ निघतायत. हे थोडा जो लाल व्हायचा आहे तो मी टाकते याच्यामध्ये परत, पण हे आपले आप्पे बघा किती सुंदर झालेले आहेत तयार. हे थोडं मध्ये ट्रान्सफर केले की मधला भाग जरा जास्त हे झालेला असतो. आणि काय झालं, मी अगदी छोटे छोटे गोळे घातले होते, ते गोळे चांगले माझे फुलले, आप्याचे गोळे अगदी व्यवस्थित फुललेले आहेत. मग आता मला असं वाटतंय की आपले आप्पे खूप छान तयार झालेले आहेत आणि याचं कारण मी तुम्हाला सांगते. बघा आपले आप्पे मी तुम्हाला हे जवळून पण दाखवते. हे बघा, अगदी व्यवस्थित तयार झालेले आहेत. आता आपण एखादा आप्पा कापून बघूया चाकूनी, म्हणजे आपल्या लक्षात येईल. आणि हे कडक म्हणजे वरून खूप छान झाले, कडक झालेले आहेत. आणि आता हाच आप्पा मी याला कापते. आतून हा असा सुंदर फुलला आहे, याची वाफ निघते, आतून छान पोकळ झालाय तो. आणि आता बघा आपले आप्पे तयार झालेले आहेत. आप्प्यासोबत आपण चटणी केली होती ती देखील आपली तयार झाली. तर आपली आप्प्यांची डिश आज तयार झाली. काहीतरी चटकमटक खायला पाहिजे. मी फक्त याच्यामध्ये एक वेगळा प्रकार केला होता, तो म्हणजे याच्यात मी ओला नारळ घातला. त्या ओल्या नारळामुळे हा असा पोकळ होतो, सगळेच झाले असतील तसे. हाचा हा दुसरा भाग आणि खायला अतिशय स्वादिष्ट लागतात. आता मी हे आप्पे असं ठेवते आणि तुम्हाला दाखवते. तर बघा आपले आप्पे मस्त तयार झालेले आहेत. तुम्हाला जर हे ओला नारळ टाकून बनवलेले आप्पे आवडले असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट जरूर करा. हा एक नवीन ट्विस्ट मी देऊन पाहिला. मागे मी साबुदाण्याचे वडे घरी केले होते, दाण्याचं कूट कमी पडल्यामुळे मी खोबरं बारीक किसलं आणि ते टाकलं. वडे अतिशय उत्कृष्ट झाले. वडे फुटले नाहीत, काही नाही, कारण ते टाईट होण्यासाठी मी त्याच्यात मग साबुदाणा पण दाण्याचं कूट पण टाकलं होतं. तर मी हा प्रयोग तुम्हाला आत्ता करून दाखवला. जितका आपण दाण्याचा कूट टाकतो त्यापेक्षा थोडंसं जास्त खोबऱ्याचा किस टाकायचा. खोबऱ्याचा किस आपल्याला बारीक दळून घ्यायचा आहे. धन्यवाद तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.